माझे सर्व मार्गदर्शक तरुण यासाठी म्हटलंय, कारण सेकंड इनिंग सगळ्यांची सुरू आहे, त्यामुळे सेवानिवृत्त म्हणायचं कशाला हो? आपण सगळे तरुणच म्हणून की नाही, पण तरुण आहोतच. आणि कमीत कमी तरुण आहोत याचे पुरावे किती पाहिजे? भरपूर काही शाहिरांनी म्हटलेलं आहे, काही कवींनी म्हटलेलं आहे की तरुण हे वयावर अवलंबून नसतं, मनावर अवलंबून असतं सर. आता शेवटी लावणी समाजातून जर कधी मोहन पवार साहेबांनी सांगितलं, फरमाईश होईलच, पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा, तसं देठ हिरवाच आहे. ठीक आहे, मला ह्या आपल्या मेळाव्याबद्दल मला उत्सुकता होती आणि मला खूप ओढ होती. आता ती ओढ का होती? मी मोहन पवारांकडे मी आधी बोललो होतो की आपण हा मेळावा घेऊयात. मेळावा घेण्यासाठी काही विशिष्ट कारण एक ठेवूयात आणि ते कारण मला वाटत होतं ते प्रकर्षाने फक्त आपल्यासमोर मांडायचं आहे, कारण मी आपल्यासमोर मांडणार आहे. कारण सगळे आपण अनुभवी आहोत, कोणी कोणाला शिकवू शकत नाही, कोणी कोणाला मार्गदर्शन करणे तर आम्ही मोठे नाही, म्हणजे ऍटलिस्ट मी माझ्याबद्दल बोलतोय, तर कोणाला गैर वाटू नका देऊ. तर जे काही मोहन पवार साहेबांनी पाठपुरावा करून पुढाकार घेऊन आपली एक समजा जी संघटना बांधलेली आहे, त्या संघटना बांधण्यासाठी ते कुठे कुठे कसे कसे प्रयत्न करतात आणि आपल्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा त्यांचं किती ओढाताण चालू असते हे सगळ्यांनी आपण जाणलेलं आहे. तर माझा उद्देश फक्त एवढाच आहे की आपण सगळेच पिकलेली पानं नाही म्हणता येणार आहे, पण हे जे ओल्ड is gold, हे परिपक्व शब्द एकदम बरोबर आहे, ओल्ड is gold. अहो हे सगळं सोनं आहे, तप्त सोनं आहे, तप्त झालेलं सोनं आहे. त्यामुळे 52 कशी सोन्यापेक्षा त्याला जास्त मोठी उपमा आहे. आणि यांच्याकडे अनुभवाची कुठली काही कमी नसणारच आहे. त्यामुळे कोणाला काही आपल्याला शिकवण्या सांगण्यापेक्षा माझी तुमच्याकडे रिक्वेस्ट असणार आहे, आणि ती रिक्वेस्ट अशी की आपण आपल्या ग्रुपवर किंवा बाकी कुठे भेट होत असतील काही कार्यक्रमामध्ये एकमेकांना शासकीय GR किंवा शासकीय काही गोष्टीची आपण माहिती देत असतो. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांच्या काही अडचणी पण आहेत. कशा अडचणी? रिटायर होताना त्यांच्या पेन्शन फाईल केस झाली नाही, त्यांना तुमचे जे काय तुमच्या ग्रॅज्युएट रक्कम होती त्याबद्दल काही अडचणी आहेत, काहींची नाना प्रकारे भरपूर काही अडचणी आहेत. त्या गोष्टीबद्दल आपण इथे सगळं उहापोह करतो ग्रुपवर, त्यावेळी एकमेकांना मार्गदर्शन म्हणजे सांगत असतो की असं करता येऊ शकतं, ते सगळं होतंय. पण त्याहीपेक्षा पुढे मला एक गोष्ट अजून एक जाणवते, कदाचित मी बोललेलो कोणाला काही वाटत माहित नाही, पण मला बोलून टाकावं असं वाटतंय, जाऊ दे, की काय की रिटायर झाल्यानंतर एक कसं रिटायर झाल्या माणसाबद्दल भरपूर काही कविता आलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, ते सकाळी उठतात स्वतः झोपत नाही, आम्हाला झोपू देत नाही, अशा प्रकारच्या काही कविता असतील, किंवा म्हाताऱ्या माणसं रिटायर माणसं कशी किरकिरी करतात त्या काही गोष्टी असतील, किंवा कसं आहे की एक दिवसभर घरात असतात म्हणून आम्हाला जगू पण देत नाही, स्वतः पण जगत नाही, अशाही प्रकारच्या काही उपमा कुठे कोणी देतात. अर्थात ह्या सगळ्या उपमा मी असं म्हणेन की ह्या फक्त काही वस्तुस्थिती 10-20% असते, पण 80% तशी वस्तुस्थिती नसते. कारण आपण जे काही रिटायर झालो म्हटलं ना, घरच्यांना त्रास नाही, उलट आपल्यामुळे आनंद मिळत असतो, पण तो आनंद आहे की नाही हे मानणाऱ्यावर अवलंबून असतो.
आणि मग त्यातून एखादा जोक निर्माण होतो, मग तो जोकच्या स्वरूपामध्ये व्हॉट्सअप ग्रुपला येतो आणि सगळ्या गोष्टी होतात. असो, त्यापेक्षा मला पुढे थोडंसं असं म्हणायचं की सगळ्या गोष्टी चालत राहणार, आपण ग्रुपवर एन्जॉय. पण हे रिटायर होत असताना माणूस एकाकी पडत जातो. बरीचशी माणसं एकाकी का पडत जातात की वयानुसार किरकिर करतात, किंवा असं म्हणतात लोक किरकिर करतात, साठी बुद्धी नाटी म्हणतात, किंवा आणखी काही लोकांच्या मनात असतं. परंतु हे आपण किरकिर करत असतो. एखादी गोष्ट जेव्हा आपण कोणाला सांगत असतो त्याला ती ऐकून घेण्याची क्षमता नसते. मग शेवटी जनरेशन गॅप तर असणार आहे. आज आपण 60चे आहोत, आपल्या 60-65चे आहोत आपण, आपल्या घरामध्ये आपली मुलं 30, 35, 40ची असतील, सुना 20, 25, 30च्या असतील, आपली मिसेस आपल्यापेक्षा 5 वर्ष लहान तर असेल कमीत कमी. म्हणजे शेवटी हा जनरेशन गॅप 5 वर्षाचा मिनिमम झाला. म्हणून आपल्याला काही दिवसानंतर एकदा सुरुवातीला काय पप्पा काय चाललंय, हा माझा अनुभव नाही परमेश्वर कृपेने, पण मी जनरल मी बोलतोय, हा कोणाचा वैयक्तिक अनुभव बोलत नाही. तर काय बाबा काय चाललंय, काय तुमचं बडबड चालू असते, अशा काही गोष्टी होतील. तर त्या ठिकाणी माणूस हा काही दिवसानंतर कालांतराने एकाकी पडायला लागतो, त्याचं कोण म्हणणं ऐकून घेत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा त्याला टाळलं जातं. तर अशा वेळी आपण ग्रुपमध्ये काय एकमेकांचे फक्त काय कलिगच आहोत का? मला अशी इच्छा आहे की आपण ग्रुपवर एकमेकांचे कलिग नको, आपण एकमेकांचे भाऊ, एकमेकांचे आई वडील, एकमेकांचे माणसं, आणि म्हणतात जे घरामध्ये आपल्याला मिळू शकतं ते आपण एकमेकांनी सगळ्यांमध्ये अनुभवायचंय असं मला म्हणायचंय. अनुभवणं काय, आता बघा बऱ्याचशा घरांमध्ये त्यांची मुलं कुठेतरी नोकरीला गेलेली असतील आणि मुलं नोकरीला गेले, सुना नोकरीला गेल्या, घरामध्ये म्हातारा म्हातारा म्हणजे बायको नवरा बसलेले आहेत, बाई तिचं काम करत असते, ती तिचंही वय झालेलं असतं, तिला काही शरीराच्या अडचणी असतात. पण मग अशा वेळेस आपण एकांकी, अरे रे गुडघा दुखतोय, डॉक्टरकडे कोण घेऊन जाईल मला. आणि जेव्हा रिटायर झालेलो असतो आपण नोकरीत असताना आपल्याला आपले सगळे जे कोण आजूबाजूला लोक असतील आपल्या खुर्चीला मान देऊन आपल्या मागे पुढे धावणारे बरेच असतात. चला साहेब दवाखान्यात घेऊन जातो. पण त्यामध्ये बरीचशी लोक ते खुर्चीला मान मिळवण्यापेक्षा त्यांनी स्वतःला पण मान मिळवलं असतं, पण त्यांचं वागणं तसं असतं. पण तरी वय झाल्यानंतर ज्यांनी आपण तसं वागलो तरी असलं तर सुरुवातीचे 1-2 वर्ष देतील हो मान, पण नंतर तेही त्यांच्या उद्योगात कुठेतरी व्यस्त होतात, ते येऊ शकत नाही. कारण आपलं दररोजचं रडकणं चालू होतं, दर 8 दिवसात डॉक्टरकडे रक्त तपासायला महिन्यातून जायचं, डॉक्टर व्हिजिट करायचे, त्या सगळ्या गोष्टी चालत असतात. तर मला अशी इच्छा आहे की अशा वेळी आपण कोणाला 10 वेळा चार म्हणजे पहिल्यांदा एकदा आवाज दिला, पहिल्यांदा आवाज न देता पण लोक यायची आपल्याला दवाखान्यात घेऊन झाला किंवा आपल्या मदतीला. नंतर एकदा दोनदा आवाज दिला की लोक यायला लागली, नंतर 4-5दा आवाज दिला तरी लोक आता यायला मागत नाहीत आणि काही काही तर नंतर शेवटी टाळायला पण लागतात. ही समाजामधली वस्तुस्थिती आहे. आणि शेवटी परत एक वाक्य मी असं म्हणतो की आपण सगळे जे काही आज कुठल्याही क्लास 1, क्लास 2, क्लास 3 म्हणत नाही, एक अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून आपण जेव्हा कामाला लागलो आपण आहोत आपल्या पदावर, पण कुठेतरी व्हॉट्सअपवर ऐकलं, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी लई मोठी झाली, त्या युनिव्हर्सिटीतून मला असं ज्ञान मिळालं आणि वस्तुस्थिती पण आहे की गरिबांची आईबाप कधी वृद्धाश्रमात नसतात, पण पैसेवाल्यांची मुलं वृद्धाश्रमात असतात. तर त्या ठिकाणी वृद्धाश्रमात आज आपण पैसेवाले आपण स्वतः म्हणत नाही, पण आपली मुले कुठे त्याची कामाला लागली, कारण आताची पिढी अशी आहे, चांगलं मोठं पॅकेज मिळालेलं आहे. पॅकेज मिळालं असल्यामुळे ते लोक चांगल्या पैशाला जो जोरावर, त्यांना असं वाटतं की आपण पैशावर झालो, चांगला फ्लॅट घेतला, सगळं मान्य हो, देव करून त्यांची अशी प्रगती होत राहो, पण पैसेवाल्यांचीच आईबाप हे वृद्धाश्रमात असतात हे असं लोकांना पटायला लागले. ते पटत असताना काय होतं माहिती का, शेवटी एकदा दोनदा मी जर चार लोकांमध्ये बोलावर मला ते पॅथॉलॉजिस्टकडे जायचं, घेऊन चल, मला थोडा पायाचा त्रास आहे, सुरुवातीला येईल नंतर टाळेल, मग मी पण किरकिर करायला लागेल, मग काय म्हातारा लई किरकिर करतो, मग देतील वृद्धाश्रमात टाकून. मग अशा वेळी मला असं म्हणायचं की आपणच का नाही आपण आपल्या एकमेकांचे आई वडील भाऊ न व्हावं, ते कसं, ती संकल्पना माझ्याकडे की तुम्ही आणि कोण कुठे कणकवली आले, कोण कुठे मालेगावरून आलं, कोणी कुठे असू दे, मालेगाव आमचे मित्र आहेत, तुमच्या पाटबंधाऱ्यात आमचे मित्र, मी पण गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक जळगावचा विद्यार्थी होतो, नंतर ठाणे महापालिकेत 40 वर्ष नोकरी केली, सिटी येऊन राहिलो, नंतर कल्याण कॉर्पोरेशनला सिटी येऊन गेलो, ठीक आहे, सगळे मित्र. आता माझ्या बाजूला माझ्या आजूबाजूला समजा मोहन पवार जवळ आहे, मोहन पवारची माझी ओळख 84 पासून आहे, आम्ही सोबत होतो शाखा ज्युनियर इंजिनियर म्हणून, पण मग हे जवळ राहतात किंवा कल्याणमध्ये आणखी कोण राहत असेल आपल्यापैकी हे निरोप सगळ्यांना पास आउट होईल अशी माझी इच्छा आहे. तर त्या ठिकाणी माझ्याकडून एखादा कलिग असेल ज्याला माहिती नाही आणि कुठल्याही पदावर असू दे, क्लास 1 टू क्लास 4, आपल्याला इथे क्लास बघायचाच नाही, आपला आपण आता अप्पर क्लासमध्ये आहोत सगळे, आपला क्लास कोणाचाही खालीवर नाही, आपण सगळे अप्पर क्लासमध्ये आहोत, सगळे बाल्कनीमध्ये होतो आपण. तर त्याकरता मग माझ्या बाजूला कल्याणमध्ये कोण राहत असेल तर ह्या ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांनी आपण जेव्हा सांगतोय ना कोण कुठून येतो वगैरे वगैरे, तर आपले वैयक्तिक थोडेफार दुखणे पण टाका ना हो. का दुखणे टाका तुम्ही म्हणाल की नाही तर दुसरा ग्रुप करू जाऊ की तुम्ही म्हणाल अहो तो ग्रुप फक्त आपण शासकीय माहितीसाठी एक त्यात तर मदत करावीच, पण दुसऱ्या ग्रुपमध्ये आपण आपलं वैयक्तिक दुःख पण टाका कधीतरी. जेव्हा दुःख टाकत असताना मी म्हणेल मोहनरावांचं दुःख, अरे बापरे त्याच्यापेक्षा चांगलाच आहे, मला एवढं दुःख नाही. मग दुसऱ्याचं दुःख बघितलं तर आपलं दुःख कमी होतंय. दुःख याचा अर्थ शारीरिक मानसिक गोष्टी. दुसऱ्याच्या अरे यांचे किती प्रॉब्लेम नाही, ठीक आहे मी ठीक आहे तरी पण हरकत नाही, ही भावना होते म्हणून आपल्या दुःखाची भावना निघून जाते आणि आपण स्वतःला जास्त आजारी समजत नाही असं मला वाटतं. मग असेच काय करायचं, ठीक आहे ते मोहन पवारांनी टाकले, मोहन बघा कोणातरी आपल्या ग्रुपवर चाललं होतं आता मध्ये की मला दाताचा काही त्रास आहे, तुम्ही काहीतरी विचारलं होतं की मला असं कोण डॉक्टर सुचवाल का, खूप छान वाटलं त्यावेळेस. आपल्या 10 लोकांनी लगेच डॉक्टरांचे रेफरन्स टाकले हो, अमक्या अमका डॉक्टर चांगला आहे, ह्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, खूप छान वाटलं. ग्रुप यासाठी पण असावा असं मला वाटतंय.
कारण मग मला वाटलं मोहन मोहन बाबा तू आणि मी समदुःखी आहे, चल मी येतो, तुला डॉक्टरकडे जायचं ना, मी येतो ना बाजूला. आणि काय आता ह्या वयामध्ये आपण एवढं तरी निकाल कॅपेबल की एखादी ऑटो रिक्षा करून जाऊ शकतो, काठी टेकत का जाऊ शकतो, पण जावं त्याच्याकडे आणि चल मी तुझ्यावर येतो, नाही तुझ्या घरातल्या मुला मुली तर ड्युटीवर गेले, काय करणार, त्यांना पण आपण थांबू शकत नाही. आणि ठीक आहे तुझ्या आजूबाजूला कोण, मी येतो ना तुझ्याबरोबर. अरे का 40 वर्ष आपण सोबत घालवली, ठीक आहे, उगाच अशी घालवली, त्याचं चीज कधी करणार आपण? तर मला असं म्हणायचं सगळ्या बंधूंना माझ्या की सगळ्यांनी आपली दुःख पण शेअर करावी, दुसऱ्या ग्रुपवर टाकावे, काही करा, भले त्यात तुम्हाला काही सुधारणा असेल तर तुम्ही करा, माझं काही म्हणणं नाही, परंतु आपण एकमेकांचे आईबाप होऊयात हो. आपण एकमेकांचे साक्षीदार होऊयात दुःखात तरी किंवा अडचणीमध्ये, अशी माझी एक रिक्वेस्ट आहे. हा बोला.
मला बोलायचं आहे याच्यावरती.
ठीक आहे, तर आपण असं करूया, असं माझी एक इच्छा आहे. आणि त्यामध्ये काय अजून डेव्हलपमेंट कोण असतील तर सांगावे. आता जज साहेब, जज साहेबांना त्यांना अनुभव माहिती आहे, जज साहेब सांगतील की एखादे डॉक्टर असतील, कायदेशीर मॅटर आलं एखादं, नाही पोरगा तर ऐकत नाही, जज साहेब काय सांगतील माहिती आहे का, म्हणजे त्यांनी त्यांना असं सांगतीलच ते 100%, नका त्या कोर्ट कचेरी भानगडीत नका पडू पोराच्या, फक्त पोराचं पोझिशन आहे फ्लॅटमध्ये, कुठं ते केस टाकताय तुम्ही, परत रस्त्यावर राहताय, जमून घ्या, थोडं जमून घ्या, बोलतील ना जज साहेब, नक्की सांगाल. आणि तो सल्ला आम्हाला अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर असतील, मी बोलतो अरे माझ्या गुडघ्याचं लय दुखतंय, लय दुखतंय, लय दुखतंय, ठीक आहे दुखतंय तर सगळ्यांचंच दुखतं वयानुसार हो, त्या कोणी कमी मेहनत नाही केलेली यामध्ये, हे सगळे असेच नाही उडाले कोणाचे पण, किंवा जे काय आज सगळे असे विचार झाले तर हे काय उगाच असे नाहीये, तर यांनी सगळ्यांनी मेहनत केलेली आणि मेहनत केलेली होती, सगळे चांगले होते, म्हणजे चांगलेच वागले, त्याचं फळ म्हणून आज आपण ते सगळ्यांना आनंदाने दिसतोय. काही लोक त्यांच्या काही पर्सनल अडचणीमुळे नसतील होऊ शकले, म्हणजे कधी आजारी असं नाही, तर आपण सगळे चांगले होतो सोबत, तर एकमेकांना असं सहारा देत नाही, एकमेकांना काठीचा आधार होऊयात ना, अशी माझी तीव्र इच्छा आहे. आणि त्यात ठीक आहे, आता त्यात मला रिटायर फक्त 1.5 वर्षच झाले, तर मी थोडंफार अजून धावू शकतो घोड्यासारखं तुमच्यासाठी, कधी पण कधी पण बोलवा की येऊ ना आम्ही यार. आणि हे माझं कॉन्ट्रीब्युशन तुमच्यासाठी आपल्या ग्रुपसाठी असंच असेल. तर मोहन पवारांना माहिती आहे की आपण कसं कसं ठरवलं होतं त्या हॉटेलमध्ये बसून, दोन पेग झालेले होते, दोन पेगच्या वेळेस आपण बोलत होतो, हा तुझे एकच झाले हो, पण त्यावेळेस पण बोलणं झालं की नाही आपण असं गेट टुगेदर एकदा करू, महिन्यातून 2 वेळा करू, स्पॉन्सरशिप घेऊ. मी यांना मोहन पवारांना सांगितलं की प्रत्येकाला कॉन्ट्रीब्युशन आहे, कारण आता आपल्या आजारपणाचा काही खर्च भागवता भागवता किंवा घरगुती अडचणीमुळे बऱ्याचशा अडचणी असतात, स्पॉन्सरशिप घेऊ का आहेत आपल्यामध्ये असे काही सदन मनाने मोठे खूप लोक आहेत की आपण स्पॉन्सरशिप देऊ शकतो. एक जण जेवणाचा खर्च उचलेल, एक जण काय अजून सागर संगीताचा खर्च उचलेल, असा खर्च उचलेल आपण, आणि सगळ्यांनी मिळून असं एकत्र राहून, कारण आता आपणच आपले सगळे सोयरे, आपणच आपले सगळे सोयरे आहोत, असं नातेवाईकच आहोत सगळे, नाते गोते म्हणजे मी सगळे सोयरे म्हटलं, ठीक आहे, पण आधार होत एकमेकांचे असं मला वाटतंय. आता आधार म्हणजे समजा ज्यामध्ये ज्यांनी रिटायरमेंट होऊन 10 वर्ष झाले असेल, ते आपल्या सर्व सेवा वयाने श्रेष्ठ असते, आपण त्यांना आधार देऊयात. ते आपल्याला चूक, आपल्याला कधी मार्गदर्शन, "ए तू चुकतोयस रे, असं नको करू." तर असं करण्यासाठी आपण एकदा गेट टुगेदर करायचा, दर 2-3 महिन्यात एकदा करावं अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी सुद्धा परमेश्वराने जे काही मला दिलेलं आहे, म्हातारपणात एवढं काही संपायचं नाही, तर थोडंफार आपण आपल्या मित्रांसाठी खर्च करूयात की हो, असं माझा विचार आहे. आणि बस, मला बोलायला दिलं तेवढं धन्यवाद. आणि मी तुम्हाला परत रिक्वेस्ट करेन असं होतं. धन्यवाद.